इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल हिसकावून चोरी करणारे आरोपी इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील भुलेश्वर पथकाचे पोलीस अंमलदार सागर कोळी यांना मिळालेल्या माहितीने दोन जूनला गुरु गोविंद कॉलेज परिसरात मोबाईल ओढून नेणारे आरोपी एका रिक्षात M S C B office Pathardi परिसर येथे संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून शोएब सादिक शेख, रिक्षाचालक नवीन मुख्तार शेख आणि आसिफ हुसेन शेख यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील मोबाईल तसेच शहरातील विविध भागात चोरी केलेले इतर मोबाईल असे एकूण दोन लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मलिका राहुल, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाने अधिकारी संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, अमोल कोथमिरे, प्रमोद कासुदे, जयलाल राठोड यांनी केला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार मोरे करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.